कुलरमध्ये पाणी भरताना शॉक लागून एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना अकोला शहरातील अंबिकानगर परिसरात घडली आहे. गणेश रामराव सोनवणे, राहणार अंबिकानगर, मलकापूर असे मृत पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. या घटनेमुळे अकोला पोलीस दलातून हळहळ व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश रामराव सोनवणे अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या मलकापूर स्थित अंबिकानगरमध्ये राहत होते. उकाडा जाणवत असल्याने मंगळवारी सकाळी ते नेहमीप्रमाणे कूलरमध्ये पाणी भरत होते. घरातील कामकाज आटपून ते ड्युटीवर जाणार होते, परंतु त्यापूर्वी सोनवणे यांच्यावर काळाने घाला घातला. कूलरमध्ये पाणी भरताना भिंतीवरील उघड्या वायरला त्यांचा हाताचा स्पर्श झाला. त्यामुळे सोनवणे यांना विजेचा जोरदार धक्का लागला. ही बाब कुटुंबियाच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने सोनवणे यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. सोनवणे हे 9 महिन्यानंतर पोलीस सेवेतून सेवानिवृत्त होणार होते.